लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड अर्थातच सिटीलिंकच्या तपोवन डेपो येथील वाहकांनी पुकारलेला संप अखेर काल शुक्रवारी दुसऱ्या दिवशी रात्री उशिरा मागे घेण्यात आलेला आहे. गुरुवारी सकाळपासूनच वाहकांकडून हा संप पुकारण्यात आलेला होता, परंतु महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त तथा सिटीलिंकचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप चौधरी यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर अखेर काल उशिरा हा संप मागे घेण्यात आलेला आहे. संप मागे घेण्यात आल्यानं काल रात्रपाळीच्या बसेस तपोवन डेपो इथून मार्गस्थ झाल्या. टप्प्याटप्प्यानं सर्वच बसेस मार्गस्थ झाल्या. आज पूर्ण सिटीलिंक बससेवा पूर्ववत झालेली आहे. सिटीलिंकच्या संपाचा तिढा दुसऱ्या दिवशी देखील म्हणजेच कालपर्यंत कायम होता. तपोवन डेपोतून सुटणाऱ्या 150 बसेस जागेवरच उभ्या होत्या. त्यामुळे शालेय विद्यार्थी, चाकरमानी तसेच कंपनीत जाणारे कर्मचारी यांचे काल सुद्धा हाल झाले. सिटीलिंक बस ठेकेदारांनी वाहकांचे 2 महिन्याचे वेतन थकवल्यानं गुरुवारी पहाटेपासूनच वाहकांनी संप पुकारलेला होता. मनपानं ठेकेदाराला रक्कम अदा करून देखील ठेकेदारांनी मनमानी सुरू असल्यानं दुसऱ्या दिवशी देखील काल सायंकाळपर्यंत सिटीलिंक वाहकांचा संप हा सुरू होता. नाशिक रोड डेपोतील 100 बसेस सुरू असल्यानं नाशिककरांना काही अंशी दिलासा मिळाला असला तरी तपोवन डेपोतून सुटणाऱ्या 150 बसेस वाहकांनी उभ्या करत संप हा कायम ठेवलेला होता. संपाची घटना समजताच प्रशासनानं संप मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल ठरला. ठेकेदारांना वाहकांचे वेतन न दिल्यानं संतप्त कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला होता. विशेष म्हणजे शहरात सिटीलिंक सेवा सुरू झाल्यापासून वेतनावरून 7व्यांदा संप करण्यात आलेला होता. दरम्यान सातत्यानं होत असलेला संप पाहून काही दिवसांपूर्वीच प्रशासनानं सिटीलिंक ठेक्याची विभागणी केली. अखेर काल उशिरा मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप चौधरी यांच्या यशस्वी शिष्टाईनं संप मिटलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.